nagpur रेल्वे स्थानकातून सहा महिन्यांच्या चिमुकल्याच्या अपहरण प्रकरणाचा अवघ्या चोवीस तासाच्या आतच पर्दाफाश करतानाच रेल्वे पोलिसांनी नरखेड येथून या बालकाची सुखरूपणे सुटका केली. तसंच मूल चोरणाऱ्या महिलेलाही पोलिसांनी अटक केली. सीसीटीव्ही फुटेजमध्येही आरोपी महिला मुलाला ट्रेनमध्ये घेऊन जाताना दिसून आली आणि या सुगाव्याच्या अनुषंगानं पोलिसांनी कारवाई करत तिला अटक केली. रेल्वे पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार राजुरा amaravati इथं राहणारे उमाकांत इंगळे हे आपली पत्नी ललिता आणि त्यांच्या दोन मुलांसह गोंदिया इथं जात होते. बुधवारी रात्री उशिरा दोन वाजताच्या सुमारास पुणे हटिया एक्सप्रेसनं हे कुटुंब amaravati हून nagpurात पोहोचलं. बडनेरा इथं एक महिला ट्रेनमध्ये चढली होती आणि प्रवासादरम्यान या दोघांची या महिलेशी ओळख झाली. तीही nagpurातच उतरली. दरम्यान गरीब असल्याचं कारण देत महिलेनं दाम्पत्याला भूक लागल्याचं सांगितलं. अशा स्थितीत दया दाखवून उमाकांतनं महिलेला जेवण आणून दिलं. त्यानंतर ते सर्वजण रात्री स्टेशनवरच झोपले. इंगळे दाम्पत्याला सकाळी जाग आली तेव्हा त्यांचा सहा महिन्यांचा मुलगा राम कुठेच दिसत नव्हता. संपूर्ण रेल्वे स्थानकात शोध घेऊनही काहीही माहिती न मिळाल्यानं त्यांनी रेल्वे पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. मात्र घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांनी रेल्वे स्थानकाचे सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासले तेव्हा आरोपी महिला या सहा महिन्यांच्या चिमुकल्याला कडेवर घेऊन फिरत असल्याचं दिसून आलं. थोड्या वेळानं ही महिला nagpur wardha मेमू ट्रेनमध्ये चढताना दिसली. त्यानंतर रेल्वे पोलिसांनी wardha, बडनेरा, amaravati, बुटीबोरी अशा विविध भागात रेल्वे पोलिसांची वेगवेगळी पथकं पाठवून या आरोपी महिलेचा शोध सुरू केला आणि घटनेच्या अवघ्या चोवीस तासातच रेल्वे पोलिसांच्या प्रयत्नांना यश आलं आणि या आरोपी महिलेला नरखेडजवळ पोलिसांनी पकडलं. तसंच या अपहृत बाळाची सुखरूप सुटका केली.